एकच वादा, एकच वादा, कोण म्हणतो येत नाही.
सुनेत्रा वहिनी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
सुनेत्रा ताई वहिनी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुनेत्रा ताई वहिनी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हो लगेच दोन मिनिटामध्ये बसू का? हे रे काय इथं
करत आहे. दादा आपल्यावर किती जीव लावत आहेत, दादा हे कसे फुले शाहू आंबेडकर हे विचाराचे आहेत हे राज्याला माहीत आहेत.
आदरणीय दादांची ही भूमिका राहिलेली आहे की शाहू फुले आंबेडकरांचा वारसा पुढे आम्ही चालवत चालवत आहोत आणि चालवणारच आहोत. आणि सर्व धर्म समभाव या भावनेतूनच आपण सगळ्याच गटांना एकत्र घेऊन चालणार आहोत. ज्या ज्या काही योजना तळागाळापर्यंत पोचवण्यासाठी योजना असतील त्या सगळ्या पो योजना पोचून आपल्या जनतेच्या शेवटच्या घटकापर्यंत तो लाभ कसा पोचेल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
सुनेत्रा वहिनी.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
या थोडं इकडं बाजू बाजूला घ्या साहेब.
हम तुम्हारे साथ हैं.
एकच वादा, एकच वादा, एकच वादा. कोण म्हणतो येत नाही, कोण म्हणतो येत नाही.
नमस्ते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय, महायुतीचा एकच वादा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
खाली पडाला.
घड्याळ चिन्हाला मतदान करा. सुनेत्रा वहिनी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुनेत्रा वहिनी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच दून बारामतीची सून, एकच दून बारामतीची सून, एकच दून बारामतीची सून.
या सगळं बाहेर असं सगळ्यांनी हात लावा असं करून
दोन नंबरला घड्याळाचं चिन्ह आहे आपलं.
संतोषी लाव, हात लाव, हात लाव. जास्त हे करू लावू नका, फक्त हात लावा फक्त.
नाही नाही राहू दे, साहेबांना साहेबांना लावा ए.
असं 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 ठीक आहे.
साहेबांना लावा.
या साईड लाव.
जरा थोडं साईड.
जाऊ दे त्यांना, साईडला.
हे कुठे गेले का? चल भैया रोहित. टाकायची तुम्ही.
नमस्ते.
वहिनी घर फार छोट आहे.
नाही, काय हरकत नाही. अरे, तुमचं मन केवढं मोठं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
हा हा.
लावू दे. सुनेत्रा ताई वहिनी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुनेत्रा ताई वहिनी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. सचिनजी जरा लवकर लवकर.
हो, लगेच.
दोन मिनिटामध्ये बसू का? हे नाही का इथं?
वहिनी या.
संघाचे उमेदवार सुनेत्राताई अजितदादा पवार हे आहे, सर्व सर्वांनाच माहीत आहे. परंतु आपण आदरणीय अजितदादा पवार यांच्यावर अतिशय मनापासून प्रेम करतो. गेल्या कित्येक वर्षापासून आर पी आय खरात गट हा दादांबरोबर काम करत आहे. दादा आपल्यावर किती जीव लावत आहेत, दादा हे कसे फुले शाहू आंबेडकर हे विचाराचे आहेत हे राज्याला माहीत आहेत. दादा महाराष्ट्र राज्याचे विकास पुरुष आहेत हे सुद्धा राज्याला माहीत आहे. येणाऱ्या या भागामध्ये आणि पुणे शहराचा आणि पुणे जिल्ह्याचा नव्हे तर महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर आदरणीय सुनेत्राताई अजितदादा पवार यांनाच आपल्याला निवडून द्यावं लागेल. यासाठी आपण दिवस रात्र प्रयत्न करत आहोत. तसेच आमचे पुणे शहराचे शहर अध्यक्ष आणि जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अक्षय चोपडे, शहराध्यक्ष राजाभाऊ कांबळे, ताई आम्ही ग्वाही देतोय मी की हे रात्रंदिवस आम्हाला काही मिळो अगर नाही मिळो, म्हणजे प्रचार यंत्रणा फक्त मिळली पाहिजे, कारण यांचं मत आहे की आम्हाला हँडवेल मिळाले पाहिजे, ते घरापर्यंत मिळाले पाहिजेत. ती यंत्रणा फक्त ताई आम्हाला मिळाली पाहिजे कार्यकर्त्यांना. हे हा मतदारसंघ जरी पुरंदरमध्ये असेल तरी आम्ही पूर्ण मतदारसंघामध्ये मी स्वतः लक्ष ठेवून आहे, आमचे सर्व कार्यकर्ते लक्ष ठेवून आहेत. फक्त ते प्रचाराचे जे साहित्य वाटप आहे ते वेळोवेळी मिळावं एवढीच विनंती करतो आणि आम्ही तुमच्याबरोबर कायम आहोत एवढं आश्वासन देतो. जय भीम, जय भारत. थांबतो.
ताई, अ, बारामतीच्या विकासासाठी तर तुम्ही अ, भरपूर कामं केलेली आहेत. येणाऱ्या काळात अ, काय काय अ, करणार आहात? का बोला.
तस बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये बारामती मत विधानसभा मतदारसंघामध्ये कामं जा भरपूर विकासाची कामं झालेली आहेत.
राजू इकडे ना एक दोन मिनिटं.
मी प्रचाराच्या निमित्तानं पूर्ण लोकसभा बारामती मतदारसंघामध्ये जाऊन आले, तिथल्या सगळ्याच विभागाला भेटी दिल्या. प्रत्येक ठिकाणी त्या त्या तिथल्या तिथल्या भौगोलिक रचनेप्रमाणे वेगवेगळ्या मागण्या आहेत. बारामती विधानसभेचा विकास झाला बऱ्यापैकी झालेला आहे. तसाच विकास इतर ठिकाणीसुद्धा होण्यासाठी मी प्रयत्न करीन.
अ, ताई, मा- मागासवर्गीयांसाठी तुम्ही अ, काम करत आहात, तर येणाऱ्या काळात मागासवर्गीयांसाठी सुद्धा अजून काय काम करता येईल, काय सांगाल?
तसं बघायला गेलं तर आपण सगळे आदरणीय दादांची ही भूमिका राहिलेली आहे की शाहू फुले आंबेडकरांचा वारसा पुढे आम्ही चालवत चालवत आहोत आणि चालवणारच आहोत. आणि सर्व धर्म समभाव या भावनेतूनच आपण सगळ्याच गटांना एकत्र घेऊन चालणार आहोत. ज्या ज्या काही योजना तळागाळापर्यंत पोचवण्यासाठी योजना असतील त्या सगळ्या पो योजना पोचून आपल्या जनतेच्या शेवटच्या घटकापर्यंत तो लाभ कसा पोचेल यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
Thank you, thank you.
Sunetra वहिनी, तुम आगे बढ़ो.